वाढवण्यासाठी बीडच्या जागेवर.
कार्यकर्त्यांनी तशी मागणी मागणी केली.
ते माझ्या आमच्या पक्षामध्ये असणारी अशी काही चर्चा त्या ठिकाणी नाही आहे, त्याच्यामुळे मी काही कॉमेंट करणार नाही त्याच्यावर.
एकीकडे अ, महाविकास आघाडी, इंडिया आघाडी चर्चा सुरू असताना आज तुम्ही देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत एकाच व्यासपीठावर येत आहे. अ, बीडमध्ये काही सोशल इंजिनिअरिंग करण्याचा विचार आहे. गेल्या वेळेस एक लाख मतं मिळाले होते अ, वंचित बहुजन आघाडी.
ते प्रश्न असे त्याच्यामध्ये की हा एक संतांचा कार्यक्रम आहे. मी मागच्या वेळेस ज्यावेळेस आलो होतो त्या विठ्ठल महाराजांनी मी तीन तारखेला आलो पाहिजे असं त्यांनी म्हटलं होतं आणि मी त्यांना शब्द दिला होता की मी कुठेही असेन, काहीही असेन, मी तीन तारखेला येऊन जाईन या ठिकाणी. आता कार्यक्रम असल्यामुळे कोण नाही कोणतरी येणारच. बीजेपी मार्फत असणारा देवेंद्र फडणवीस येतात आहे, त्याच्यामुळे असणारा तुम्ही जुळून आलात, एकत्र आलात असा त्याला काही अर्थ नाही त्या ह्याच्यामध्ये. आणि म्हणून मला वाटतं याच्यातून फार अर्थ काढण्याची गरज आहे असं मला त्या ठिकाणी वाटत नाही. मला जे काही करायचं असतं ते मी उघड करत असतो. मी आजही सुद्धा म्हणतो की मला बीजेपी बरोबर जायचं असताना आमच्या पक्षाने ठरवलं तर आम्हाला थांबवणार कोण? त्यामुळे मी backdoor, underground, under the table असं काही राजकारण करत नाही. जे आहे ते लोकांच्या समोर लोकशाहीमधलं आहे, लोकांना सरळ स्पष्ट दिसलं पाहिजे, पारदर्शकता असली पाहिजे, तर तुमच्यावरती लोक विश्वास ठेवतात. आणि म्हणून आज वंचितवरती प्रचंड मोठं लोकांचा विश्वास रोल आहे.
बीड जिल्ह्याचा राहिलेला आहे, जोडला गेला आहे. तर आपल्याला काय वाटतं की आपण याची माहिती घेतलीच आहे संत वामन भाऊच्या या गडाच्या संदर्भात आजच्या कार्यक्रमाची. आम्ही ज्यावेळेस आपल्याला पहिल्यांदा बघितलं होतं गडावरती, आम्हाला ज्यावेळेस माहिती मिळाली त्यावेळेस आम्ही कळलं की दोन अडीच तास आपण बसून माहिती घेतली. काय काय माहिती मिळाली?
मला तर काही माहिती माहिती जी आहे ते मला मी जे ज्याला आपल्याला म्हणता येईल की संतांचा असणारा हा जो जातीच्या प्रथेच्या विरोधातला जो लढा होता त्याच्या संदर्भातली असणारी माहिती मी या ठिकाणी घेत होतो. आणि आत्ता तो लढ्याचा असणारा विठ्ठल महाराज जे आहेत ते कशा रीतीने करतात आहेत हा भाग आहे. त्याचा माझा त्याच्यामधला जो इंटरेस्ट आहे तो हा की एका बाजूला आपल्याकडे वैदिक धर्म आहे की तो जात प्रथा मानतो आणि दुसऱ्या बाजूला संतांचं परंपरा आहे की ती जात प्रथा मोडा म्हणून असणारं सांगतात, माणूस म्हणून जगा. आणि तोच भाग आपण बघितला की संविधानामध्ये वैदिक धर्माचा भाग घेतला नाही तर संतांचा हा जात तोडू जात तोडा माणूस म्हणून जगा असा भाग त्या संविधानामध्ये घेतलेला आहे. आणि त्याच्यावरती मग माझी असताना मागच्या ह्याच्यातली चर्चा झाली.
हा जो भाग आहे तो मला वाटतं मी असं म्हणालो की नव्या व्यवस्थेमध्ये सुद्धा सर्व संतांची विचारसरणी ही कशी संविधानामध्ये अंतर्भूत केलेली आहे आणि ती लोकांसमोर उजागर करण्याची कशी कशी गरज आहे, कशा माध्यमातून होईल, त्याची असताना माझी चर्चा असते.
जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर तुम्ही म्हणले होते मराठा
अपयशी ठरले तर
ते मी असं म्हणेन, एक लक्षात घ्या की आता एक इन्सिडेंट किंवा दोन इन्सिडेंट याच्यामध्ये गुंड आणि आमदार असं दोन इन्सिडेंट आहेत. या दोन इन्सिडेंटवरनं आपण असणारा गृहमंत्री अपयशी झालेत याच्यापेक्षा टोटल सिस्टम कोलॅप्स झाली आहे का हे आपल्याला त्या ठिकाणी पाहावं लागेल. आणि म्हणून मी असं म्हणेन की प्रत्येक वेळेस कुठली तरी घटना घडली की आमदारांनी मंत्र्यांनी राजीनामा द्यावा हा जो आहे, याच्यापेक्षा मी असं म्हणेन की ती घटना घडणार नाही कशी याच्याकडे मंत्र्यांनी पुन्हा बघावं आणि ती त्या फेल्युअर झाली तर मग माझ्या अंदाजानं त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
केंद्रीय आमदारांनी पोलीस स्टेशनमध्येच गोळी पाच गोळ्या झाडल्या.
पाच गोळ्या चालल्या.
यापूर्वी गँगवार होतच आपल्याकडे, गोळ्याही आपण अनेक वेळा आवाज ऐकले असतील, पण स्वतः आमदार आता पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या घातल्या.
तर मी असं म्हणेन की हे दुर्दैव आहे की राजकारणाचा स्तर हा पूर्णपणे या ठिकाणी घसरला गेलेला आहे आणि जिथे मसल पॉवर नव्हतं ते आता मसल पॉवर सुद्धा यायला लागले. म्हणजे सत्ता हा पैसा असाच जोडला गेलं होतं, त्याला आता मसल पॉवर जोडल्या गेलेला आहे. हे दुर्दैवी असं मी त्या ठिकाणी म्हणतोय. आणि या घटनेचा असताना सर्वांनी निषेध केला पाहिजे की तुमचे कितीही मतभेद असतील लोकशाहीमध्ये, तुम्ही राजे नाही, तुम्हाला राजे लोक बनवतात. तेव्हा ती मर्यादा राहून मला वाटतं लोकशाहीमध्ये निवडून आलेल्या आमदारांनी आपल्या स्वतःवरती असताना नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि आता जनतेला आमचं असणारं आव्हान आहे की असे जे स्वतःला राजे समजायला लागले त्यांना पहिल्यांदा असणारं घरी बसवा, त्याच्याशिवाय दुसरा मार्ग नाही.
महाविकास आघाडीसोबत
निवडणुकीत एक लाख मतं मिळाली होती वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला.
बरोबर.
यावेळेस तुम्ही या जागेची मागणी करणार का जर महाविकास आघाडीने?
ते आम्ही जसं म्हणालोय की पहिल्यांदा एक एक स्टेप आपण असताना जाऊ. कालच्या बैठकीमध्ये ही चर्चा झाली की आपण असताना समजू सीटच्या शेअरिंगच्या संदर्भातली चर्चा सुरुवात करू. आम्ही म्हटलं नाही, एक एक स्टेप आपण गेलो तर आपल्याला असणारा गाठता येईल. आणि म्हणून कालचा असणारा जो आहे तो आपण कुठल्या मुद्द्यांवरती एकत्र आहोत आणि कुठल्या मुद्द्यांवरती विभक्त आहोत याची पहिल्यांदा म्हटलं मांडणी होऊ द्या आणि मग म्हटलं तर सीट शेअरिंगच्या विषयावरती आपल्याला बसता येईल.
या गहिनीनाथ गडावरती या
सरकारने आता ते दिले ते मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी स्वतःहूनच क्लॅरिफाय केलं आहे आणि ते म्हणजे कुणबी ह्या समूहाच्या संदर्भातलं आहे, मराठा या संदर्भातलं नाही. आणि ते म्हटले की मराठाच्या संदर्भातला आम्ही शिंदे आयोग आणि तो अहवाल आल्यानंतर आम्ही असणारा भूमिका घेणार आहोत. त्या ह्याच्यामध्ये या ह्याच्यामधला असणारा जो सगळ्यात सोळा तारखेपर्यंत हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. आणि आपण असं बघत असाल की छगन भुजबळ यांनी असताना सांगितले की लाखो हरकती तुम्ही पाठवा. आता ही हरकती ऐकणार कधी सरकार, हा त्याच्यातला मोठा भाग.
आतापर्यंत पुण्यामध्ये अ,